नमस्कार, स्वागत आहे तुमचं Marathi NoticeBoard YouTube चॅनलवर. तर ZP एक नवीन अपडेट तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. थंबनेल बघून तुम्हाला समजलंच असेल की कोणती अपडेट येते. पेसा क्षेत्रातील जे जिल्हे आहे त्यांच्याबद्दल ही अपडेट आहे, त्यांच्या निकालासंदर्भात ही अपडेट आहे. तर खूप महत्त्वाचे अपडेट आहे. जे उमेदवार पेसा क्षेत्रात येतात, ज्या उमेदवारांनी पेसा क्षेत्रातल्या ZPमध्ये अर्ज केलेला आहे त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण एंडपर्यंत नक्की बघा, कारण खूप महत्त्वाची माहिती मी आज तुम्हाला सांगणार आहे आणि तुमचे निकाल कधीपर्यंत लागतील ते पण आज आपण यामध्ये बघणार आहेत. तर चला जास्त वेळ वाया न घालवता मेन मुद्द्याकडे वळूया. तर सर्वात पहिले इथे बघा, तुम्हाला ही सूचना पत्रक दिसत असेल, जिल्हा परिषद गट क सरळ सेवा पदभरती 2023 सूचना. तर आता इथे पहिल्या याच्यात काय म्हटलंय त्यांनी, नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव, अहमदनगर, पुणे, ठाणे, पालघर, गडचिरोली, चंद्रपूर, अमरावती, यवतमाळ, नांदेड या जिल्हा परिषदमधील बिगर पेसा क्षेत्रातील आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50%, हंगामी फवारणी क्षेत्र कर्मचारी, त्यानंतर आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्यसेवक महिला, अंगणवाडी पर्यवेक्षिका, तसेच रायगड, रत्नागिरी व सिंधुदुर्ग या जिल्हा परिषदमधील आरोग्यसेवक पुरुष 40% व आरोग्यसेवक पुरुष 50% यांचा जो निकाल आहे तो 31 ऑगस्टपर्यंत घोषित करण्यात येईल. म्हणजेच काय मित्रांनो, आता नीट एक गोष्ट समजून घ्या. आता आपण हे वाचलंच, जे पेसा क्षेत्रात आपण 13 जिल्हे बघितले होते मागच्या वेळेस, त्यांच्यात पण आता विभाग पडता. सपोज आता इथे घ्या, पहिला जिल्हा कोणता दिला आहे, नाशिक जिल्हा. तर आता नाशिक जिल्ह्यामध्ये पण पेसा क्षेत्र वेगळं आहे आणि बिगर पेसा क्षेत्र वेगळं आहे. आणि धुळे जिल्हा घेतला आपण इथं, तर धुळे जिल्ह्यात पण तसंच आहे, नंदुरबारमध्ये पण तसंच आहे. तर आता तुम्ही जर तलाठीचा निकाल बघितला असेल, नाशिक, धुळे, नंदुरबार हे जे पेसा क्षेत्रातले जिल्हे होते त्यांचा जो तुम्ही तलाठीचा निकाल बघितला असेल तर त्यात कसं केलं होतं, जे क्षेत्र पेसामध्ये येतं त्या क्षेत्राचं सोडून जे बिगर पेसा क्षेत्र येतं त्याचा निकाल यांनी लावून टाकला होता. इथे पण तसंच होणार आहे की जे बिगर पेसा क्षेत्र आहे त्याचा निकाल लावून देतील आणि जो पेसा क्षेत्राचा निकाल आहे तो फक्त होल्डवर ठेवतील. तर आता जे नाशिक जिल्ह्यातले उमेदवार आहे त्यांना माहीत असेल की आपल्या जिल्ह्यातलं पेसा क्षेत्र कोणतं येतं, बिगर पेसा क्षेत्र कोणतं आहे. तसंच धुळ्यामधल्यांना पण माहीत असेल, जे नंदुरबारमधले उमेदवार आहे त्यांना माहीत असेल, जे जळगावमधले उमेदवार आहेत त्यांना माहीत असेल. त्यामुळे तुम्ही ही गोष्ट एकदा नीट समजून घ्या. तर सांगितल्याप्रमाणे जे पेसा क्षेत्र आहे त्यांचा निकाल होल्डवर राहील, जे बिगर पेसा क्षेत्र आहे त्यांचा निकाल लागून जाईल. तो कधीपर्यंत लागेल, 31 तारखेपर्यंत लागून जाईल. कोणत्या पदांचा लागणार आहे, इथे पदं आपण बघितलेच, आरोग्यसेवक पुरुष 40%, आरोग्यसेवक पुरुष 50% आणि आरोग्य परिचारिका म्हणजेच आरोग्यसेवक महिला. ज्या पेसा क्षेत्रातल्या परीक्षा झाल्या होत्या त्यांच्याबरोबर तुम्हाला माहितीच आहे की रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या 3 ZPच्या पण परीक्षा झाल्या होत्या. या 3 ZP पेसा क्षेत्रात येत नाही, पण त्यांच्या परीक्षा काही कारणास्तव होल्डवर राहिल्या होत्या, नंतर त्या परीक्षा घेण्यात आल्या या ZP सोबत. त्या जिल्ह्यांचा पण निकाल लागणार आहे, तो पण 31 तारखेपर्यंतच लागणार आहे. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग त्यांचा काही पदांचा निकाल आपण बघितलाच आहे, तो लागलाच आहे. फक्त काही पदांचा बाकी आहे, जसं की आरोग्यसेवक पुरुष 40%चा, आरोग्यसेवक पुरुष 50%चा याचा निकाल बाकी आहे. तो निकाल तुमचा 31 तारखेपर्यंत लागून जाईल. आता यातून तुम्हाला समजलंच असेल, मी तुम्हाला एकदम नीट समजवलेलं आहे. तर आता आपण इथे पुढच्या मुद्द्याकडे वळूया. हे बघा, 2 नंबरचा मुद्दा इथे, तर आता 29 व 30 जुलै 2024 रोजी कंत्राटी ग्रामसेवक या पदासाठी 13 जिल्हा परिषदांच्या परीक्षा घेण्यात आल्या होत्या. त्यामध्ये कोल्हापूर जिल्हा होता, त्यानंतर पुणे, अमरावती, यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, नाशिक, अहमदनगर, धुळे, जळगाव व नंदुरबार या जिल्हा परिषदांसाठी अर्ज केलेल्या उमेदवारांची परीक्षेची व्यवस्था केली होती. तर आता इथे तुम्हाला एक गोष्ट समजून घ्यायची, आपण जे 13 जिल्हे बघितले होते जे पेसा क्षेत्रात येतात, त्यांच्याबरोबर जो बिगर पेसा क्षेत्रामधला कोल्हापूर जिल्हा आहे त्यांची देखील परीक्षा झाली होती 29-30 तारखेला. पण आता काही जिल्ह्यांमध्ये पूरस्थिती निर्माण झालेली होती, त्यामुळे काही उमेदवार तिथे पोहोचू शकले नव्हते. तर आता ज्या उमेदवारांकडून ती परीक्षा दिल्या गेली नव्हती, म्हणजे ज्या उमेदवारांची ती परीक्षा राहिली होती, तर त्या संदर्भातच पुढे दिलेलं आहे. इथे बघा, तथापि कोल्हापूर जिल्ह्यातील पूरस्थितीमुळे परीक्षा देऊ न शकलेल्या गैरहजर असलेल्या उमेदवारांसाठी परीक्षा दिनांक 28 ऑगस्ट 2024 रोजी घेण्यात येऊन सदर परीक्षेचा निकाल दिनांक 15 सप्टेंबर 2024 पूर्वी घोषित करण्यात येईल. तर तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणेच जे पेसा क्षेत्रातील 13 जिल्हे होते त्यांचा जो ग्रामसेवकाचा निकाल आहे तो लागून जाईलच. पण आता तुम्हाला माहिती होतं की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये पूरस्थिती निर्माण झाली होती, त्यांचं सेंटर पण चेंज करून दिलं होतं, सांगलीला त्यांचा पेपर आलेला होता, पण काही उमेदवार तरी जाऊ शकले नव्हते. त्यांचा जो पेपर आहे, जे उमेदवार जाऊ शकले नव्हते त्यांचा पेपर 28 तारखेला होणार आहे आणि त्याच्या डिटेल्स ज्या सगळ्या आहे त्या तुम्हाला मेलवर येऊन जातील. त्यामुळे तुम्ही काय करा, तुमचा जो mail ID, registration mail ID तो नक्की चेक करत राहा, त्यावर तुमची सगळी इन्फॉर्मेशन येऊन जाईल. आणि अजून एक गोष्ट म्हणजे यांना खूप एक चांगली संधी भेटलेली आहे, या संधीचा तुम्ही नक्कीच फायदा घ्या. जे ग्रामसेवकाचे मागचे पेपर झालेले त्यांचा रेफरन्स तुम्ही नक्कीच घ्या. अशा प्रकारे ही एक अपडेट होती. आता पेसा क्षेत्रातील जे उमेदवार आहे, एक गोष्ट हीच क्लिअर झाली असेल त्यांची की त्यांचा निकाल 31 तारखेपर्यंत लागू शकतो. आणि अजून दुसरी गोष्ट म्हणजे जे कोल्हापूर जिल्ह्याचे उमेदवार होते जे पेपरला जाऊ शकले नव्हते त्यांना अजून एक संधी देण्यात आलेली आहे. त्यामुळे जे पण तुमचे मित्रमैत्रिणी या कोल्हापूर जिल्ह्यातून असतील, त्यांनी अर्ज केलेला असेल त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. आणि हे जे पेसा क्षेत्रातले निकाल जेव्हा पण लागतील ती अपडेट मी तुम्हाला चॅनलवर एकदम लवकर देऊन टाकेल. त्यामुळे तुम्ही काय करायचं आहे, आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकॉन पण प्रेस करून ठेवा. त्याने काय होईल की तुम्हाला लवकर नोटिफिकेशन येईल आणि तुमचा निकाल तुम्हाला लवकर बघता येईल. आजची अपडेट थोडी लेट झाली काही कारणास्तव, पण निकालाच्या ज्या अपडेट आहेत त्या लेट होणार नाही, त्या एकदम पटापट येत जातील. त्यामुळे तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आणि अजून एक गोष्ट म्हणजे मी इतर भरती रिलेटेड व्हिडिओ पण चॅनलवर टाकत असतो, ते पण तुम्ही बघत जा. एज्युकेशन कंटेंट पण येत असतं, तुमच्या ज्या पण भरतीच्या परीक्षा होता त्या रिलेटेडच हे एज्युकेशन कंटेंट असतं. जे जे IMP topic आहे भरतीसाठी त्यावर आम्ही व्हिडिओ टाकत असतो, ते पण व्हिडिओ तुम्ही बघा, त्या व्हिडिओंचा तुम्हाला नक्कीच फायदा होईल. तर अशा प्रकारे आजची ही अपडेट होती. या व्हिडिओत जर तुम्हाला काही अडचणी असतील तर तुम्ही कमेंट करून नक्की विचारा. हा व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर एक लाईक नक्की देऊन जा आणि जे पण तुमचे मित्रमैत्रिणी असतील त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा.